जय श्रीराम, जय गोमाता. आज M I D C industrial area Vijay Maruti देवस्थान येथे अतिशय उत्साहात कळश अक्षदाचे स्वागत अतिशय उत्साहवर्धक असे स्वागत करण्यात आले. यावेळेस भरपूर प्रमाणात माता हिंदू भगिनी आणि बंधू भरपूर प्रमाणात उपस्थिती होते. त्यावेळेस कळशाचे आरती करण्यात आली. यावेळेस उपस्थित विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंतर्गत सद्गुरू सेवा संस्था त्यांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस पूर्ण मंगल कळस याचे माहिती आणि श्रीराम जन्मभूमीची माहिती बजरंग दलाचे जिल्हा मंत्री श्री संजय कुमार जमादार, शहर संयोजक नागेश बंडी, जिल्हा सहमंत्री अशोक पुजारी, माजी जिल्हा संयोजक प्रमोद येलगेटी, श्री मार्कंडेय महामुनी प्रखंड मंत्री अरुण नंदाल, डॉक्टर राजेंद्र गाजुल, भीमाशंकर बिराजदार, मारुती वद्दी, महेश गाजूल, आकाश आडकी, अमर येलगेटी, राजेश कळसकर, विनोद दोमा, ऋषिकेश इगे, बालाजी दुपासी, अरविंद माणेकरी, प्रवीण चरकुपल्ली, गुरुपाद उर्चन, बालकृष्णन पल्ली, बालाजी मोमूल, व्यंकटेश अंबट, बालाजी मंचाल, राहुल येलगेटी व आदी मान्यवर यांनी येथे उपस्थित लोकांना मार्गदर्शन केले आणि शेवट सर्वांना मंगल कळसाचे दर्शन स्पर्श करून आरती आणि महाप्रसाद वाटप करण्यात आले.
भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां कृपा देव घोरा दिव्य ज्योतिर्नमस्तुते. श्री महागणाधिपतिदेवताभ्यो नमः. कलशदेवताभ्यो नमः. नानाविध परिमळ धूपं समर्पयामि. धूपदीपं दर्शयामि.
మీరు వెలిగిస్తారు, మీరే వెలిగిస్తారు. కొట్టు ఒక గ్లాసుగా.
ఒక గ్లాసు నీరు టెంకలు
వెలిగాలి కదా, వెలిగింది మళ్ళీ.
అమృతాభిధానముత్తరార్పోషం సమర్పయామి. హస్తో ప్రక్షాళయామి, పాదో ప్రక్షాళయామి, పునఃశుద్ధాచమనీయం సమర్పయామి, ముఖాచమనీయం సమర్పయామి.
जर दोन मिनिट जर.
యతాం శ్రీ మహాగణాధిపతిదేవతాభ్యో నమః. కలశ కలశదేవతాభ్యో నమః. దక్షిణతాంబూలం సమర్పయామి.
ఇంకోటి అన్నది దీపం మహేష్.
भारत माता की जय. भारत माता की जय. गो माता की जय. गो माता की जय. गंगा माता की जय. गंगा माता की जय. श्री राम जन्मभूमि की जय. श्री राम जन्मभूमि की जय. श्री कृष्ण जन्मभूमि की जय. श्री राम जन्मभूमि की जय. श्री काशी विश्वनाथ की जय. श्री काशी विश्वनाथ की जय. पवन सुत हनुमान की जय. पवन सुत हनुमान की जय. बोलो भाई सब संतन की जय. बोलो भाई सब संतन की जय. बोलो भाई सब भक्तन की जय. बोलो भाई सब भक्तन की जय. धर्म की जय हो. धर्म की जय हो. अधर्म का नाश हो. अधर्म का नाश हो. प्राणियों में सद्भावना हो. प्राणियों में सद्भावना हो. विश्व में कल्याण हो. विश्व में कल्याण हो. भारत अखंड हो. भारत अखंड हो. हर हर महादेव. हर हर महादेव. जय श्री राम. जय श्री राम.
ज्या वेळेला प्रभू रामचंद्र हे चौदा वर्षे वनवास करून अयोध्येमध्ये आले, त्या अयोध्यावासियांना, त्या भरतभूमीवरच्या सर्व वासियांना आनंद झाला. तो आनंद जो साजरा केला त्याला आपण दिवाळी म्हणतो. पण आता या पाचशे वर्षामध्ये खरंच आपण दिवाळी जी करत होतो ती दिवाळी होती का? प्रभू रामचंद्र आपल्या जागेवरती होते का? ते राज्यात होते का? नव्हते. तर आता बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू रामचंद्र आपल्या जागेवरती विराजमान होत आहे आणि त्याचा जो आनंदोत्सव आहे तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आम्ही त्या प्रभू रामचंद्राचे पायी सेवक म्हणून त्या ज्या अक्षता सोहळ्याच्या निमित्तानं ह्या अक्षता पूर्ण भारतभर घरोघरी वाटण्याचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून तो कलश अयोध्येवरून आपल्या इथं आलेला आहे आणि आज त्या कलशाचं इथं आपण पूजन केलेलं आहे. या अक्षताचं महत्व काय? आपल्या घरामध्ये काही जरी मंगल कार्य असलं, लग्न असेल तर आपण काय करतो? सगळ्यात पहिलं काम काय असतं हो? अक्षता बांधण्याचं काम असतं, बरोबर आहे. आणि त्या अक्षता बांधलेल्या ज्या असतात त्या घरोघरी आपण जाऊन निमंत्रण देतो की तुम्ही आमच्या लग्न कार्यक्रमाला या म्हणून. तशाच प्रकारच्या या मंगल अक्षता त्याचं साधारणपणे एकशे एक पुरोहितांकडून मंत्रोच्चारामध्ये तयार केलेल्या ह्या अक्षता आहेत आणि ह्या अक्षता आता संपूर्ण भारतभर प्रत्येक घराघरामध्ये दिल्या जाणार आहेत आणि निमंत्रण दिलं जाणार आहे की प्रभू रामचंद्रांच्या ज्या प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वजण सम्मिलित व्हावं. भले अयोध्येमध्ये जाता येणार नाही, तिथं काही नियम आहेत, पण आपल्या घराघरामध्ये सुद्धा ही अयोध्या आहे. या दृष्टीने आपण काम सगळं नियोजन करून जसं त्या काळामध्ये प्रभू रामचंद्र वनवासानंतर अयोध्येत आल्यानंतर जी दिवाळी साजरी झाली ती दिवाळी आता भारतातल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये साजरी व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आम्ही एक जानेवारी ते सात जानेवारी या काळामध्ये यातल्या या अक्षता आहेत मंत्रातलेल्या, त्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्ही घरी तुमच्या पोचून येऊन देणार आहोत. आणि त्याच्याबरोबर प्रभू रामचंद्राच्या त्या भव्य दिव्य मंदिराचा एक फोटो आणि तुम्हाला त्याची ती एक निमंत्रण पत्रिका, असं तुम्हाला सगळं साहित्य तुमच्या घरामध्येच येऊन भेटेल. आणि ते जो फोटो आहे तो फोटो ठेवून त्या बावीस जानेवारीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जे दिवाळीच्या वेळेला आपण जसं नैवेद्य करतो, नैवेद्य दाखवणं करणं, आणि दिवाळीच्या वेळेला जसं दिवे लावतो घरासमोर तसं दिवे लावून आपण प्रत्येकाने दिवाळी साजरी करावी, एवढंच माझी विनंती आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.